संक्रांत होती. संक्रांत झाल्यावर मग समजा पीठ जमा केलं, डाळ जमा केली, गाडी बैल लावली, भगोने भगोने घेतले आणि नदीवर पशी गेलोत म्हसोबाजवळ. अमृतरावाच्या वावरात म्हसोबा आहे. त्याच्या वावरामध्ये गेल्यावर मग आम्ही दिवसभर स्वयंपाक केला. बायानं भाकरी केल्या, आम्ही वरण भात केला. मग वरण भात केल्यावर मग 4 वाजले. 4 वाजता मग आम्ही पंक्ती बसविल्या. पंक्ती बसविल्यावर मग आम्ही वाढायला सुरुवात केली. सगळं वाढलं जेवण, भाकरी वाढल्या, वरण वाढलं. मग 2 पारधी आले होते जेवायला. हरी एका बाप लेकाचं नाव हरी होतं, बापाचं नाव किसन होतं. ते 2 पारधी आले जेवायला, ते बसले जेवायला. मग मी होतो भाकरी वाढायला आणि दुसरे पोरं 2 होते वरण टाकायला. मग मी टाकलं भाकरी, सगळ्या लोकायला वाढल्या आणि पारद्याला एक एक भाकर दिली दोघायला. मग पोरायनं वरण दिलं, त्याला टाकलं. मग पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम झालं की मग म्हणले घ्या जेवा करा सुरू. मग त्यानं केलं सुरू जेवायला सगळ्या लोकांना. मग लोक जेवू लागले. तर मग जेवता जेवता मी प्रत्येकाला भाकरी वाढू लागलो. मग या पारद्याच्या भाकरी सरल्या, 2च वाढल्या होत्या. ते पारधी म्हणे बापूराव भाकर आण इकडं. म्हणलं मी आणीत नाही बाबा, मला इथं वाढायचं ह्या लोकायला, मी तुला भाकरी आणीत नाही. नाही रे म्हणलं, आण रे बापूराव भाकर, भाकर आमच्या ताटात नाही सरली, एक एकच भाकर वाढली. म्हणलं मी भाकर आणीत नाही आणि तुम्हाला देत नाही. मग आमचा असाच तंटा चालला, वाया चलत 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 चालला. मग सगळे माणसं जेवून उठले. मग पारद्याला काय भाकर दिली नाही. मग पारधी राग राग उठले, हात धुतले त्याचे. मग त्यानं आपलं बाण भोतडं घेतलं आणि निघाले. आरळाला जायचं होतं त्याला, आरळची पारधी होती. मग तिकडून नदीहून ते तसेच आले आणि जाऊ लागले मग आपल्या. आणि आपला गहू होता आरळ वाट्याला, खूप गहू होता, चांगला होता, उरा इतकाला गहू होता. म्हणजे माये काय गहू आला. ते पारधी गव्हापाशी आले. म्हणजे माये काय गहू, त्याला माहीत होतं हे गहू बापूरावाचं आहे म्हणून. आणि एक बुधाचं माणूस वाटेनं चल आलं तिथं. तर ते किसन पारधी म्हणते माझी हे गहू कोणाचा आहे हो?
ते माणूस म्हणते त्या बापूरावजीचं आहे. म्हणजे बरं बरं, बापूरावजीचं आहे, बरं. त्याला म्हणा खाय म्हणा चपात्या औंदा गव्हाच्या, काय खातो ते. ते असं म्हणलं माझे आणि गेलं गावाकडं. संध्याकाळी माझे मग आले की 10-12 पारधी. 10-12 पारधी आल्यावर माझे म्हणले, केलं सुरू मग त्यानं गहू कापायला. गहू कापायला सुरू केलं तर मग त्यानं सगळा गहू कापला, बांधला, नेला आणि तिकडं नदीला नेऊन बडविला. ठुश्या बडविल्या त्या, अर्ध्यातूनच कापला गहू, ठुश्या बडविल्या. आणि काय मन दोन मन चार दोन मन निघाले ते माझे गेले घेऊन मग पारधी. मग आम्ही सकाळी उठलोच, म्हणलं चला आता आपल्याला गहू कापायचा आहे 2 रोजाला. मग गहू कापायचा म्हणल्यावर मग आम्ही इळे फिळे नेले, तोवर पाहिलाच नाही आम्ही नेलेला. मग वावरात गेलोत तर माझे पाहिलोत फिरून तर माझे ठुटकाडच दिसायलेत. अरे बा, माझे म्हणलं इथं ठुटकाड दिसायलेत, म्हणलं माझे ढोरा फिरानं खाल्ला असेल. माझे म्हणलं काय इतका खाल्ला का ढोराईना? मग जरा पलीकड पलीकड गेलो तर बाप्पा इकडे बी कापला, तिकडेही कापला. सगळ्या 2 एकरामध्ये ते पारधी फिरून त्यानं पुरा गहू कापून नेला. सगळ्याला सगळा गहू कापून नेल्यावर मग ते आम्ही आलो घरला. मग म्हणलं बाबा आपला गहू सगळाच पारधी यानं कापून नेला. मथारीला सांगू लागलो, मथारी होती. म्हणली बाबा नेऊ द्या मग काय ते. मग कडी काठ्यानं जुडीबुटी राहिलेली कडी काठ्यानं हा हो करून आम्ही ते समज जमा केला पसारा. मग ते मळण लावली. मळण लावल्यावर खवं बघून ते आम्हाला मग तरी 2-4 मन गहू झालेच. मग त्याईनं नेऊन 2-4 मन, आम्हाला मग 2-4 मन गहू झाले. ते मग आम्ही ते घरला गहू आणले, घरी ठुले. मग बोंबाबोंब झाली, पारद्यानं गहू नेलाय, पारद्यानं गहू नेला, नेला पारद्यानं गहू. झाली गोष्ट.